नमस्कार.
नमस्कार.
असो, बिसलेरी संस्थानाचे जल आपल्यापर्यंत पोहोचले असल्यास दोन घोट प्यावे म्हणतो.
हा,
हम्म
नक्की काय पाहिजे तुम्हाला?
बिसलेरीचं पाणी द्या साहेबांना.
हम्म
बिसलरी नाही, ॲक्वरीचे.
चालवून घेऊ.
अरे देवा,
अंगाची झालेली काहिली लक्षात घेता हे जल पुरेसं शीत नाही हुजूर.
म्हणजे
थंड पाणी वता त्यांच्या मढ्यावर.
हा,
वरपेक्षा धनाजी राजांनी स्वतः जाऊन निवड केली तर कसे होईल?
आ
धनाजी राजे, या या या.
आहे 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 फुटली नाही आहे.
वा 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 वा. तुमचं आदरातिथ्य लक्षात घेता किंगफिशर संस्थानाची वतनदारी आम्ही तुम्हाला मिळवून देऊ असं धनाजी राजे तुम्हाला वचन देतात. या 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 या.
अरे देवा, हो आलो आलो आलो. चांगले पांग फेडायला लागलात बहिणी. आईला ताप झालाय डोक्याला, कधी या जातात मोकळा होणार काय माहित.
ओम ह्रीम थोरली बहिणीम मुंबटेश्वर महाराज की जय.
हा चला, ते फिक्स आहे, निघायचं नाही ते. आईला बहिणीच्या घरचा उमरा चोरायलाही कमी नाही करायची.
काय झालं?
विचारा तुमच्या भाऊरायांना. आईला लग्नात हुंडा नाही मिळाला ती ठीक आहे, ह्यो धोंडा गळ्यात पडलाय त्याचा ताप झालाय.
आलात?
हो, अक्का साहेबांच्या चरणी धनाजी राजांचा मानाचा मुजरा. हम्म
मुजरा करतोय मेला. आई बापानी काय पाप केलं आणि तुझ्यासारखा चोर जन्माला आला. अरे तुझ्या या धंद्यामुळं गावात कुठं तोंड दाखवायची जागा नाही राहिली र.
चिडला आहात का अक्का साहेब? धाकले राजे भुकेजलेत. आज काही गोडधोड?
गोडधोड गोडधोड हवंय तुला?
हो,
ये मेल्या मुडद्या, अरे गोडधोड पाहिजे तुला? ये तोंड फोडते तुझं.
गोडधोड नसेल तर चमचमीतही चालेल आम्हाला.
चमचमीत चमचमीत हवंय?
हो,
ये कानाखाली चमचमीत काढते तुझ्या.
झाडू झाडून तयारीला लागा, तोवर आम्ही तात्यांशी मसलत करून येतो. तात्या साहेब, ता... हम्म तात्या साहेबांचा विजय असो.
अरे या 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 धनाजीराव या.
तात्या साहेब, हा घ्या आपल्या चरणी या गरीबाचा छोटासा नजराणा.
अहो, अरे वा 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 धनाजीराव, इंग्लिश नजराना वा.
हम्म हम्म हम्म
बाकी धनाजीराव, ह्यो मान आणि ही अदब फक्त आम्हाला तुमच्याच कडून मिळते.
धन्यवाद.
नाहीतर आमच्या या घरात आमच्या या घरात
हो, काय झालंय तुमच्या या घरात?
बाप म्हणजे पाय पुसणं झालंय.
अरे पाय पुसणं तरी कामाला येत, तुमचा काही आहे का उपयोग?
ऐकलं का? ते जाऊ द्या. बाकी धनाजीराव, ह्यो नजराना कुठून पेश झाला म्हणायचा?
हा, <laughs> सकाळीच एक चकमक संपून येत असताना मी
गणेश वाईन्सची लूट केली भाड्यानं. म्यावना म्हणजे अवघड जागेचं दुखणं झालंय, सहनही होत नाही सांगताही येत नाही. एक चोरटन एक पिधाड.
जाऊ द्या, तुम्ही त्यांच्या बोलण्याचं एवढं वाईट वाटून घेऊ नका. बरं तात्या साहेब, काय म्हणते आपली तब्येत?
ए अरे
धन्य मामा, धन्य मामा.
हा, अरे या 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 छोट्या राणी सरकार या.
<laughs>
कशा आहात आपण?
एकदम मजेत.
आणि आपल्या घरातील एकमेव सौष्ठव?
वा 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 राजे, या बसा. भोजन झालं आपलं?
आज जरा कमी जेवलोय.
कमी? तात्या साहेब, हे जर असंच चालू राहिलं तर राज्यात तांदळाचा तुटवडा पडेल.
हा
कोंबड्यांना दररोज तीन तीन वेळा अंडी घालावी लागतील.
ए मामा, माझ्या जेवणाबद्दल काही बोललास ना तर गळा आवळीन लंगोटानं.
अरे पण एवढं जेवायचं? एका सैन्याचं राशन तू एकट्या.
गपरे, तोंड दिलंय म्हणून उग बडबड बडबड उगच लावली. बाळा दमाने हाड मोडशील माझी.
तात्या साहेब, आता अशा मस्करीची सोय राहिली नाही माझ्या राज्यात.
हा हम्म आला.
अरे यमला आलं पुन्हा ठाणा करीत. ए काय झालं सुंदर्या?
ए
आपल्या जिल्ह्याच्या डान्सच्या स्पर्धेमध्ये आपल्या या सायलीचा नंबर पहिला आलाय.
हा अरे वा वा.
आणखी एक, आणखी एक, आणखी एक.
आता काय आणि
तीन दिवसानंतर मुंबईमध्ये डान्सची मोठी स्पर्धा आहे.
हा
मुंबईला?
हम्म. आपले ते परीक्षक होते ना, त्यांना सायलीचा डान्स इतका आवडला, इतका आवडला की त्यांनी सायलीचा फॉर्म पण भरला आणि फी पण भरली.
हम्म फी पण भरली. त्या बियाण्याचं काय जात आहे फार्मन फी भरायला? बाकीचा खर्च काय त्याचा बाप करणार आहे का?
हम्म, ते काय मला माहिती नाही हं, पण तिथं एक लाखाचं बक्षीस आहे.
एक लक्ष मुद्रा म्हणजे मुंबईकडे कूच करणं ही काळाची गरज आहे.
गप आहे काय तोंड्या? अरे तुला काय मुंबईला जायचं म्हणजे रंकाळ्याला फेरी मारून येण्यासारखं वाटलं का रे? उचलली जीवन लावली टाळ्याला.
असं कसं? आपल्या सायलीसाठी मुंबईला जायलाच पाहिजे.
चला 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 चला. अरे काय लगेच निघायचं? जरा विचार तर करावा लागेल.